नमस्कार. इकडे चैतन्य अर्जुनला सांगतो, अर्जुन मला तरी वाटतंय तू आणि सायलीने माझ्या घरी भेटावं, ते सुरक्षित राहील, तुमच्यासाठी सेफ असेल, म्हणजे कोणीही तुम्हाला बघू शकत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, हा चैतन्य, आता आपण असंच करूया. अर्जुन म्हणतो, माझा फोन मिसेस सायली उचलणार नाही, चैतन्य तू फोन कर आणि त्यांना सांग तुझ्या घरी यायला. मग चैतन्य लगेच सायलीला फोन करतो. सायली बघते तर चैतन्याचा फोन असतो. मधुभाऊनी अर्जुनचा फोन उचलायचा नाही असं सांगितलेलं असतं. सायली चैतन्याचा फोन उचलते. तेव्हा चैतन्य म्हणतो, सायली वहिनी मी काय सांगतोय ते ऐक. अगं तुझ्याशी अर्जुनला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, पण तिथे मधुभाऊ आम्हाला आत घेत नाही, इकडे कल्पना मामी तुला घरात घेणार नाही आणि तुम्ही कुठे बाहेर भेटलात तर परत प्रॉब्लेम होईल, कोणी बघितलं तर वाट लागेल. मग तू माझ्या घरी ये, मी अर्जुनला घेऊन डायरेक्ट माझ्या घरी जातो, म्हणजे तुम्ही दोघं तिथे बसून निवांत बोलाल. तू घरातून काहीतरी कारण सांगून भाजी आणायला जाते असं सांगून बाहेर पड. तेव्हा सायली म्हणते, हा ठीक आहे. तर इकडे घरी प्रिया आलेली असते. प्रियाशी सर्वजण अस्मिता, कल्पना, पूर्णाजी सर्वजण गप्पा मारत असतात. विमल मनात म्हणते, ह्या सगळ्यांना सायलीताई घरात नाही आहे याचं काही सुखदुःख नाही आहे. बिचाऱ्या सायलीताईंची काय चूक होती? बिचारे आता कुठे असतील, कशा असतील? उगाच सगळ्यांची बोलणी त्यांना खाऊन घ्यावी लागली. पण कोणी सायलीताईंचा विचार केला नाही. सायलीताईंनी या घरासाठी किती केलंय हे सगळं या घरातली माणसं विसरून गेली. त्या विमलला देखील सायलीची किंमत कळाली, पण त्या कल्पनाला आणि मधुभाऊंना सायलीची किंमत कळत नाही. पूर्णाजी प्रियाला म्हणते, प्रिया बस ग, तुला काय पाहिजे सांग खायला. विमलला सांग, विमल तुला पाहिजे ते बनवून दे. प्रियाला तर तेवढंच पाहिजे असतं. त्या घरात तिला कधी मान मिळतो याचाच ती विचार करत होती. आता तर काय, तिने सायलीला हाकलून स्वतःचं तिथे स्थान निर्माण करायला बघते. अस्मिता म्हणते, प्रिया चल ग आपण गप्पा मारूया रूममध्ये. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, रूममध्ये कशाला, इथे बसा ना, आम्ही पण मारतो तुमच्या दोघींशी गप्पा. कल्पना म्हणते, हो ना बसा ना इथे, म्हणजे आम्हाला देखील एकटं एकटं नाही वाटणार. तेव्हा अस्मिता म्हणते, काय ग मम्मा एकटं का वाटतंय? आधी एकटं वाटत नव्हतं का? तुझी लाडकी सून बाहेर गेली, घर सोडून गेली म्हणून तुला एकटं वाटतंय का? तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता तोंड सांभाळून बोल, ती माझी सून नाहीये, तिचं आणि माझं नातं जोडण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, कल्पना मला असं वाटतंय आपण अर्जुनचं जर दुसरं लग्न लावून दिलं ना तरच अर्जुन त्या मुलीचा नाद सोडेल, त्याच्या डोक्यातून तिचं खूळ निघून जाईल. लगेच चोंबडी अस्मिता म्हणते, हा पूर्णाजी तू बरोबर बोलतेस, अगं दुसरं लग्न आपण तन्वी बरोबर लावून दिलं तर अर्जुनचं. अस्मिता असं बोलताच कल्पना काहीच बोलत नाही, कारण तिला सायलीसारखी संस्कारी सून पाहिजे असते. सायली किती सालस, सगळ्यांचा विचार करणारी, घरच्यांचं सगळ्यांना हवं नको ते बघणारी अशी होती. पण प्रियामध्ये सायलीचा एकही गुण नाही, त्यामुळे कल्पना काहीच बोलत नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, बघू आपण विचार करू, पण अर्जुनचं दुसरं लग्न लावायचं हे नक्की. कल्पना म्हणते, हो आपण अर्जुनचं दुसरं लग्न लावूनच देऊया. तर अर्जुनच्या लग्नाविषयी इथे बाता चाललेल्या आहेत. तर इकडे सायली ही अर्जुनला भेटायला निघालेली आहे. आता परत एकदा अर्जुन सायली भेटल्यावर ते एकमेकांना त्यांच्या मनातल्या भावना सांगतील का? एकमेकांना प्रपोज करतील का? आणि इकडे जेव्हा अर्जुनला समजेल की त्याचं दुसरं लग्न ठरवतायत तेव्हा अर्जुनची रिॲक्शन काय असेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.